बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे यांचं काम करणार नसल्याचं जाहीर केलं असलं तरी बीड बाहेर युतीचा प्रचार करणार असल्याचं शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष आणि आमदार विनायक मेटे यांनी झी चोवीस तासशी बोलताना स्पष्ट केलंय. एवढंच नाही तर भाजपा वरिष्ठांशी चांगले संबंध असल्यानं भाजपाची साथ सोडण्याचा, विधान परिषदच्या आमदारकीचा राजीनामा देण्याचा प्रश्नच येत नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. बीड जिल्ह्यातल्या राजकीय घडामोडींबाबत विनायक मेटे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांनी.
विनायक मेटे आपल्या बरोबर आहेत. मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला इशारा वगैरे दिलेला आहे, राहायचं तर आमच्या बरोबर राहा, नंतर दूर जावा वगैरे अशा पद्धतीचा इशारा दिलाय. आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, असं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी काय म्हटलं हे आपण स्वतः ऐकलेलं आहे. आम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांच्या सोबतच आहोत, पण स्वर्गीय मुंडे साहेबांची जी भारतीय जनता पार्टी बीडमध्ये होती ती आज शिल्लकच नाही ना. काय त्यांच्या डोक्यात आहे ते त्यांची त्यांनाच माहिती आहे, परंतु त्यांना मात्र स्वाभिमानी बाळगणारी लोक, स्वतंत्र विचारानं काम करणारी लोक त्यांना नको आहेत. हुजरेगिरी करणारी फक्त त्यांना लोक हवेत. पूर्वी जसे आमचे संबंध होते तसेच आहेत. आणि मी आज बीड जिल्हा वगळता सर्व ठिकाणी युतीचं काम करतोय आणि म्हणून माझं आणि भारतीय जनता पक्षाचं हे वरिष्ठ पातळीवर हे चांगलं आहे. इथं सुद्धा आम्हाला प्रॉब्लेम नाही, फक्त त्यांनी त्यांचं वागणं सुधारलं पाहिजे. इथं सुद्धा आम्हाला काही अडचण नाही, पण त्या सुधरत नाही, त्यामुळे नाईलाज असतो आम्हाला, आमच्या कार्यकर्त्याला ह्या भूमिका घ्याव्या लागतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश भिसेसह अमित जोशी, झी चोवीस तास, बीड.